अग्निहोत्र अग्नीच्या माध्यमातून ही तेजाची उपासना आहे. सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी अग्नीला आहुती द्यावी. आहुती देण्यासाठी जो अग्नी तयार करायचा त्या गोमायेच्या असाव्यात. गोमायेच्या गौऱ्या बाजारात विकत मिळतात. स्वच्छ अखंड तांदूळ, गाईचे तूप एकत्र करून आहुती द्याव्यात. कापूर किंवा फुलवातीने अग्नी प्रज्वलित करावा. वड, पिंपळ, उंबर, बेल आणि पळस या पाच वृक्षांना यज्ञीय वृक्ष असे म्हणतात. या वृक्षाच्या लहान म्हणजे बोटा एवढ्या काड्या यज्ञासाठी तयार कराव्यात. आहुती देताना सूर्योदयाच्या वेळी सूर्याय स्वाहा, सूर्याय इदं नमः, प्रजापतये प्रजापतये स्वाहा इदं नमः हा मंत्र म्हणावा. प्रत्येक मंत्रानंतर तांदळाची आहुती द्यावी. सूर्यास्ताच्या वेळी आग्नेय स्वाहा, आग्नेय इदं नमः, प्रजापतये स्वाहा, प्रजापतये इदं नमः. या अग्निहोत्रामुळे मनावरील ताण कमी होऊन मन प्रसन्न राहते. हवेतील प्रदूषणही कमी होते. अग्निहोत्रामुळे कोणते लाभ होतात? अग्निहोत्रामुळे मन शुद्ध होण्यास मदत होते व वातावरणही पवित्र राहते. प्रदूषण नाहीसे होते.